सेमिकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. एक मराठी माणूस इलेक्ट्रॉनिक्स सेमिकंडक्टर प्रकल्प उभा करण्याची क्रांती करतो, याचा मला अभिमान आहे. हे शासन उद्योगांना सर्वतोपरी मदत करीत आहे आणि यापुढेही करीत राहील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महापे एमआयडीसी येथे केले. ठाणे जिल्ह्यातील महापे एमआयडीसी येथे मेसर्स RRP कंपनीच्या इलेक्ट्रॉनिक्स सेमिकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. इलेक्ट्रॉनिक सेमिकंडक्टर युनिटमध्ये 400 लोकांना काम मिळणार आहे. या माध्यमातून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या राज्यात येत आहे. हे शासन सर्वांसाठी आहे. उद्योजकांना सबसिडी देण्यात येत आहे. उद्योजकांना कोणतीही अडचण आली तरी हे शासन त्यांची अडचण तातडीने दूर करते. हा उद्योग राज्याच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली अर्थव्यवस्था 11 क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणली आहे. लवकरच आपली अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचे काम केले जात आहे. मोठे उद्योग महाराष्ट्रात आले आहेत, आणखी येत आहेत. हे शासन सदैव उद्योजकांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी उभे आहे. शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून हे शासन काम करीत आहे. केंद्र शासनाकडून महाराष्ट्र राज्याला चांगले सहकार्य लाभत आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सेमिकंडक्टर हा भारतातला पहिला प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. याचा सर्वांना अभिमान वाटत आहे. एका मराठी माणसाने या ठिकाणी भारतामध्ये पहिल्यांदा हा प्रकल्प सुरू केला. सुरुवात करणारा महत्त्वाचा असतो. आपण आपला भारत देश सामर्थ्यशाली घडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी ही चिप खूप महत्त्वाची आहे. आम्ही डिझाईनच्या क्षेत्रात पुढे गेलो, पण जे रिअल हार्डवेअर आहे त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी कमतरता भासत होती आणि विशेषतः भारतासारख्या देशाला आणि जगालाही कोविडच्या काळात हे लक्षात आले की ग्लोबल सप्लायर चेन खंडित झाली. चीन, जपान यांच्याकडे सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रॉनिक चिप्स तसा आणि तत्सम गोष्टी या त्यांच्याच देशातून येतात. जगातील बहुतांश देश त्यांच्यावरच अवलंबून आहेत. त्यामुळे ही सिस्टीम डिस्टर्ब झाली. सेमिकंडक्टर क्षेत्रामध्ये भारताला पुढे जावेच लागेल. आपल्या देशाला जर जगामध्ये एक विकसित राष्ट्र म्हणून प्रस्थापित व्हायचे असेल आणि जगाच्या संपूर्ण व्यवस्थेचा भाग व्हायचे असेल तर आपल्या देशात हा उद्योग नियोजनबद्धरित्या वाढवावा लागेल. मला या गोष्टीचा आनंद आहे की सेमिकंडक्टर क्षेत्रामध्ये आपले स्वतःचे धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि आपण पाहतोय की ज्या प्रकारे डिजिटायझेशन झपाट्याने वाढत आहे, त्याचप्रकारे इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल इकोसिस्टीम आपल्या संपूर्ण जीवनाला बदलते आहे. उद्योग क्षेत्रातील येणारा काळ हा भारतासाठी उज्ज्वल असणार आहे.